पुढे नाट्यप्रयोग आहे, त्याच्यामुळे सगळी शब्दकोशांची जी विश्लेषणं आहेत, संकल्पना आहेत त्या मॅन करून ठेवाव्या लागतात. आणि मी भान राखून बोलणारा वक्ता आहे, त्यामुळे माझ्या बोलण्याचा कंटाळा कोणाला येत नाही. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये मांडणी करणार. कीर्तनकार हरिभक्त पारायण त्यांनी सुरुवातीला सादरीकरण केलं. वयोमानाप्रमाणे काही गोष्टी त्यांना बोलायच्या होत्या, सुचल्या नाही, वयाचा परिणाम आहे. सध्या मी बोलतोय, त्यांच्यापर्यंत मी पोचेन, त्यांच्या वयापर्यंत पोचेन याची गॅरंटी नाही. आणि जर पोचलो तर मी कुठल्या कंडिशनमध्ये असेल ते सांगू शकत नाही. यशवंत काका तेंडुलकर आणि माझे अगदी घरोब्याचे संबंध आहेत. माझ्या घरातील सगळे सदस्य त्यांना खूप मानतात आणि यशवंत काका आमच्याकडे आल्यानंतर आनंद उत्सव साजरा केला जातो. त्याचं कारण काय, पूर्वसंचिताप्रमाणे कुठेतरी संबंध जुळून आले, त्यांनी ते टिकवून ठेवले, आम्ही ते टिकवून ठेवले. यशवंत काकांनी अनेक शिष्य घडवले, दशावतार समृद्ध करून ठेवला. मंगेश राणे त्या ठिकाणी बसले, त्यांची बसण्याची स्टाईल बघा. जरी वेशभूषा रंगभूषा जरी केली नाही ना, तरी मित्रा तू कुठेही बसलास तरी रसिक मनावर गारूड करून जातो. कारण चांगल्या कलाकारांची संगत, यशवंत काका कायम सांगतात की एखाद्या व्यक्तीला एखाद्या लग्नाची पंगत चुकली तरी चालेल, संगत चुकता कामा नये. कारण चांगल्या संगतीमध्ये कलाकार विकसित होतो. यशवंत काकांनी अनेक शिष्य घडवले, अभिमानानं आम्ही सांगतो, पण त्यातील अनेक शिष्य त्यांना व्यासपीठ मिळवून देण्याचं कार्य जयसिंग राणे यांनी केलं. पंच्याण्णव टक्के दशावतारामध्ये प्रॉपर्टी त्यांची आहे, मला माहिती आहे. आणि जयसिंग राणे सुद्धा सांगतात, माझ्या यशात यशवंत काकांचा फार मोठा वाटा आहे. अनेक दशावतारी नाट्य मंडळांना ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्यात यशवंत काकांचा फार मोठा वाटा आहे. कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ सध्याच्या घडीला तुम्हाला दिसतं. एक काळ असा होता की बाबी कलिंगणची कंपनी पुढे अस्तित्वात असणार किंवा नाही हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. कारण कंपनीतले सात कलाकार अचानक निघून गेले आणि झारापला बोक्याच्या दुकानावरती बाबी कलिंगण डोक्याला हात लावून बसले. त्यावेळी यशवंत काका तेंडुलकर आणि बाबूराव आशेकर हे त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहिले आणि बाबी कलिंगण यांना सांगितलं, मालक काही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मिळेल तो कलाकार रात्री धरून आणायचा आणि लवंकुश नाट्यप्रयोग सादर करायचा. त्यामध्ये नाना गोसावी यांची अजरामर झालेली सीता, परंतु त्यानंतर पुढच्या कालखंडात रात्री जो कलाकार भेटेल त्याला वेशभूषा करायची, रंगभूषा करायची आणि तो नाट्यप्रयोग सादर करायचा. आज कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ दोन संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत आहे. स्वतः मालक बाबी कलिंगण यांचं एक नाट्यमंडळ भाई कलिंगण चालवतात आणि सुधीर कलिंगण यांचं दुसरं दशावतारी नाट्य मंडळ. त्या दोन्ही नाट्यमंडळामध्ये यशवंत काका तेंडुलकर यांचा फार मोठा वाटा आहे.
तपस्वी कलाकार असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यशवंत काकाच्या कारकिर्दीतील एक किस्सा तुम्हाला सांगतो. केशव भट नावाचा एक कलाकार होता, बरोबर आहे ना काका? आणि वीस वीस पंचवीस दिवस हे कलाकार घरी नाही जायचे. त्यावेळी गाडी वगैरे असा साधन सुविधा नव्हती. आणि त्याच पिरियडमध्ये धामापूरच्या तलावात एक कलाकार तसंच जाकीट, तशीच टोपी, तसंच धोतर बुडाला होता. एक व्यक्ती बुडाली होती आणि त्याची बॉडी मिळाली. ती बॉडी पाहिल्यानंतर वाटलं की केशव भटच आहे. त्यांच्या घरी जाऊन कोणतरी सांगितलं केशव भट यांचं निधन झालं. आणि दुःखद प्रसंग तो, बाराव्याचा विधी झाला आणि त्या बाराव्याच्या विधीच्या दिवशी केशव भट घरी गेले आणि म्हणाले काय झाला? तर म्हणाले अरे तुम्ही जिवंत असाल, आमका वाटलं तुम्ही गेलात, बॉडी मिळाली तुमच्यासारखीच, आमका वाटलं तुम्हीच, त्यामुळे आम्ही विधी केले ब्राह्मण पुरोहितांना बोलवून. पण त्यावेळी त्या कुटुंबांवरती जो प्रसंग उभा राहिला ना, त्या कुटुंबियातील सर्व सदस्यांना यशवंत काकांनी जे मार्गदर्शन केलं, दिलासा दिला, पाठिंबा दिला, त्यामुळे त्या दुःखद प्रसंगातून ते कुटुंब सावरलं. आणि शेवट केशव भट आमच्या संयुक्त दशावताराला यशवंत काका यांना भेटला आणि त्यावेळी यशवंत काकांनी मला सांगितलं की दोनशे रुपये माझ्याकडे मागतो, पण माका ते देऊ होईल कारण माझा तो परममित्र असा. आणि यशवंत काकांनी माझ्या पुढ्यात दोनशे रुपये त्यांना दिले. आणि दुसरे कलाकार होते ते बाबली राधाकृष्ण नाईक, बाबली आखेरकर, त्यांनी दोनशे रुपये दिले. ती शेवटची केशव भेट, केशव भट आणि आमची भेट. पूर्वीचे कलाकार समजूतदार होते, ऐकून घेणारे होते. गवंडे मागे बसले. सुदर्शन प्रताप खूप नाटक प्रयोग पार्शेकरांकडे गाजला. परीक्षण गवंडे काका करत होते. प्रभाकर पार्सेकर आणि तुकाराम गावडे पाठीला पाठी लावून युद्ध करायचे. स्पर्धेमध्ये नंबर आला नाही. का नंबर आला नाही? गवंडे यांनी सांगितलं की प्रभाकर, सुदर्शनाची भूमिका तू केली आहे आणि तुकाराम गावडे आणि तू पाठीला पाठी लावून युद्ध केलं. जर सुदर्शनाच्या पाठीला पाठ लावून युद्ध केलं तर युद्ध करणाऱ्या माणसाची चिरफाड होऊन जाणार. त्यामुळे याच्यानंतर सुदर्शनाची भूमिका करताना कधी पाठीला पाठ लावून युद्ध करू नको. प्रभाकर पार्सेकरांनी ते मान्य केलं, कारण तो मान्य करणारा कलाकार होता, त्यामुळे रेसमध्ये राहिला. मित्र हो, सध्याचे कलाकार भरपूर कार्यरत आहेत, परंतु जुन्या काळातील कलाकारांचा आदर करा. जर तुम्ही तो आदर केला तर निश्चितच भविष्यकाळ तुमचा असणार असं मला वाटतं. कारण हे सर्व कलाकार वंदनीय आहेत. ज्यांनी ज्यांनी दशावतार टिकवून ठेवला त्या सगळ्या कलाकारांच्या चरणी नतमस्तक होतो. यशवंत काका यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. कीर्तनकार एक्क्याण्णव्या वर्षात पदार्पण केलंय. शतक तुम्ही पूर्ण करा आणि त्या कार्यक्रमाला मला बोलवा. त्या कार्यक्रमाचा शिलेदार बनण्याचं भाग्य मला प्राप्त होईल अशी आशा व्यक्त करतो. आयोजक मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या भाग्याचा दिवस, कारण यशवंत काकांच्या शुभ हस्ते आज माझा सत्कार झाला, मी स्वतःला भाग्यवंत समजतो आणि शब्दकोशांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.